नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकाच तांदळाच्या आणि उडदाच्या डाळीच्या पिठापासून डोसा, स्पंज डोसा आणि आप्पे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी उडीद डाळ घेतली आणि जाडा तांदूळ म्हणजे रेशनचा तांदूळ घेतले. आता आपण हे मोजून घेऊया. तर उडीद डाळ मी 1 वाटी घेतली. आता हे पातेल्यात वतते आणि 3 वाट्या मी तांदूळ घेते. तर जाडा तांदूळ घेतला रेशनचा, ते पण दुसऱ्या पातेल्यात ओतूया. आता आपण हे दोन्ही पण धुवून घेऊया. तर पहिल्यांदा डाळ धुवून घेते. तर पाणी ओतून स्वच्छ अशी धुवून घेऊया. आता पाणी ओतून नंतर आपण भिजण्याइतपत पाणी घालूया आणि झाकण ठेवूया. नंतर तांदूळ पण आपण पाणी ओतून धुवून घेऊया. नंतर आता आपण भिजण्याइतपत पाणी ओतूया आणि झाकण ठेवून मी संध्याकाळी भिजू घातले. तर कमीत कमी 5-6 तासाला भिजू घालायचं. आता हे सकाळी आपण बघूया भिजले का, तर मस्त भिजले. आता आपण हे बारीक करून घ्यायच्यात डाळ आणि तांदूळ मिक्सरवरती. आता हे पहिल्यांदा मी उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यात घालते. तर सगळे मी 1 वाटी मिक्सरच्या भांड्यात डाळ घातले. आता थोडंसं पाणी घालूया, झाकण लावून मिक्सरवरती एकदम बारीक असं फिरवून घेऊया. तर आता फिरवून घेतले मी, झाकण काढून बघूया बारीक झाले का. तर मस्त असं बारीक झाले. आता आपण एका पातेल्यात हे सगळं पीठ ओतूया. पहिला उडदाच्या डाळीचं करायचं म्हणजे चिटकत नाही, तांदळाच्या पिठानं पूर्ण निघालं जाते. आता परत आपण तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर अर्धं घालते मी. नंतर पाणी ओतूया, झाकण लावून मिक्सरवरती आपण फिरवून घेऊया. तर मिक्सरवरती फिरवून घेतले तर एकदम बारीक करायचं. तर बारीक झाले. आता आपण ते पातेल्यात ओतूया. परत उरलेला तांदूळ परत आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर इडलीसाठी मोठं रवाळ लागतं, पण डोशासाठी बारीक लागतं. तर दुसरं पण बारीक करून घेतले. आता सगळं पातेल्यात ओतले. आता फिरवून घेऊया, चांगलं मिक्स करूया उडीदाची तांदळाचं पीठ. आता आपण झाकून ठेवून सकाळी मी केले, संध्याकाळी करायला घेणार आहे. तर संध्याकाळी बघूया. तर मस्त असं फुगले. आता आपण अशी डोसे करायला घेऊया. ह्यात मीठ परत टाकते चवीपुरतं, थोडंसं पाणी घालूया. तर अर्धे मी काढून ठेवले आणि अर्ध्यातच मीठ घातले. आता आपण पहिला ताट करून ठेवूया. एका ताटात मी वाटीत सांबार, एका वाटीत खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी वाढली. आता ह्यात आपण गरम गरम डोसे करून ठेवूया. तर गॅसवरती तवा ठेवला आहे, त्यात मिठाचं पाणी शिंपडले. आता आपण एक वाटी ओतून फिरवून घेऊया आणि नंतर झाकण ठेवूया. नंतर त्यात तूप टाकूया आणि नंतर पलटून घेऊया. दोन्हीकडनं हे चांगलं भाजून घ्यायचं होतं. मस्त असा आपला डोसा तयार झाला आहे जाळीदार. आता आपण हे प्लेटमध्ये ठेवूया. दुसरा पण असाच मी डोसा करून घेते. मिठाचे पाणी टाकून नंतर हे एक वाटी घालून फिरवून घ्यायचं आणि थोडं असंच ठेवायचं झाकून, नंतर काढून असं पलटून घ्यायचं. तर दुसरा पण डोसा आपला तयार झाला आहे. तर हे पण आपण प्लेटमध्ये ठेवूया. तर मस्त असं डोशाचा प्लेट आपली तयार झाली आहे. तर आता असंच आपण परत स्पंज डोसा बनवून घेऊया त्याच पिठाचा. तर तव्यात मी 2 पळी ओतले आणि जास्त पसरायचं नाही, थोडंसंच पसरायचं, तर जाडसर असतं हे. ते पलटून घेतलं तर मस्त असा जाळीदार स्पंजी डोसा तयार झाला आहे. मी प्लेटमध्ये ठेवला आहे. तर दुसरा असंच करून घेऊया. तर जाडसर असल्यामुळे थोडंसं पसरायचं आणि नंतर पलटून घ्यायचं. तर मस्त असा जाळीदार स्पंजी डोसा तयार झाले. आपल्या ताटात घालूया. तर मस्त असं जेवणासाठी ताट तयार झाले. आता असंच आपण आप्पे करून घेऊया त्याच पिठाचे. तर आप्पे पात्र ठेवले, त्यात तेल ओतल्यानंतर हे पिठात ओतूया. नंतर झाकून ठेवूया थोडा वेळ. नंतर थोडा वेळ झाकण काढूया. नंतर चमच्याने असे पलटून घेऊया. तर सगळे आप्पे असे पलटून घ्यायचे. मस्त असे खरपूस लालसर असे भाजून झालेत. तर सगळे पलटून घेते. नंतर थोडा वेळ असंच ठेवायचं. आता एका ताटामध्ये वाटी ठेवली, वाटीत मी दह्याची चटणी वाढली. आता आपण आप्पे वाढूया. तर परत पलटून घ्यायचं. तर मस्त असं दोन्हीकडनं लालसर असे खरपूस भाजून झालेत. आता एक एक आप्पे प्लेटमध्ये ठेवूया. तर सगळे आप्पे मस्त झालेत. तर सगळे आप्पे मी प्लेटमध्ये ठेवते. तर आपलं हे मस्त असं आप्प्याचं पण ताट जेवणासाठी तयार झाले. तर एकाच पिठापासून मी डोसे, स्पंजी डोसा आणि आप्पे तयार केले. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मी आता खाऊन बघते तर मस्त झाले. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.